कल दोपहर को ढाई बजे अपना पुलिस पेट्रोलिंग टीम वॉच करने के लिए जेल के आसपास घूम रहा था. उसी टाइम एक दो तीन लोग दीवार के नज़दीक खड़े दिखाई दिए. पुलिस को शक हो गया, इसलिए पुलिस ने उनको ताबे में लेके उनका सर्च ले लिया. तो उसके उनके पास टेनिस बॉल, तीन टेनिस बॉल मिले. टेनिस बॉल उधर देखने के बाद थोड़ा सा संशय ज़्यादा गाढ़ा हो गया, उधर क्यों है, इसलिए टेनिस बॉल खोल के देखा तो उसमें गांजा भरा था. तो जब मालूम हो गया कि ये जेल के अंदर बॉल फेंक के कोई आरोपी को गांजा सप्लाई करने का ट्राई कर रहे थे, इसलिए उनको लाके यहाँ हमने कार्रवाई की है. उसमें दो आरोपी पुणे कोंढवा से है और एक आरोपी लोकल KOLHAPUR का है.
घटना काय घडली आणि काय या संदर्भात तपास सुरू आहे.
काल दुपारी अडीच दोन आठच्या आसपास आमचे कर्मचारी पेट्रोलिंग करत होते जेलच्या आसपास, कारण तीन वाजता नातेवाईक कैद्यांना भेटायला येतात, ह्यासाठी वॉच करायला म्हणून आपले संदीप बेंद्रे, शाहू तळेकर आणि प्रदीप पाटील असे तीन कर्मचारी फिरत असताना जेलच्या जवळ एक दोन तीन मुलं त्यांना उभारलेली दिसली, म्हणून संशय वाटल्यामुळं त्यांनी जाऊन त्यांना चेक केलं असता त्यांच्या पिशवीमध्ये चेंडू सापडले. तर चेंडू ती घेऊन तिथं उभारायचं काहीच कारण नाही असा संशय वाटल्याने त्यांनी चेंडू उघडून बघितले तर ते चेंडू फाडून त्याच्यामध्ये गांजा भरलेला होता आणि ते गांजाच्या ह्याच्यातमध्ये ते भिंतीतून आत टाकायचा त्यांचा प्रयत्न करत असतानाच ते मिळून आल्यामुळं त्यांना आणून आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन जे क लोक आहेत हे पुण्याचे आहेत, बहुतेक पुण्याच्या एखाद्या आरोपीला गांजा पुरवण्याच्या हेतून ते इथं आलेले होते आणि एक त्यांना इथं कोल्हापूरचा मित्र आहे. असे तिघांना आम्ही इथं अटक केलेली आहे आणि आज त्यांच्यावर त्यांना कोर्टात हजर करीत आहोत.